भारतीय हवामान खात्यानं आजपासून तीन दिवस महाराष्ट्राला पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. Kolhapur च्या काही भागात मुसळधार पावसाची शक्यता असून वादळी वाऱ्यासह पाऊस पडू शकतो. दरम्यान रविवारी सकाळी अकरा वाजेपर्यंतच्या चोवीस तासात जिल्ह्यामध्ये सरासरी सोळा पूर्णांक पाच मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. बुधवार पंधरा मे नंतर वातावरण कोरडं राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे.
शनिवारी रात्री आणि रविवारी सायंकाळी Kolhapur जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पाऊस झाला. आज सकाळपासून अनेक भागात ढगाळ वातावरण होतं. दुसरीकडे आजपासून बुधवारपर्यंत Kolhapur जिल्ह्याला येलो अलर्ट देण्यात आलाय. दरम्यान रविवारी सकाळी अकरा वाजेपर्यंत संपलेल्या चोवीस तासात जिल्ह्यात सरासरी सोळा पूर्णांक पाच मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. त्यामध्ये गडहिंग्लज तालुक्यात सर्वाधिक तेहतीस पूर्णांक दोन मिलीमीटर पाऊस झालाय. मात्र वळीव पावसामुळे Kolhapur जिल्ह्यातील सदतीस अंशांवरील पारा पस्तीस पूर्णांक सात अंशांपर्यंत खाली आलाय. त्यामुळे उष्णतेची तीव्रता काहीशी कमी झाली आहे.